पीएसचा देखील अजून प्रश्न सुटलेला पीएसचा देखील अजून प्रश्न कुठेतरी सुटला नाहीये. मंत्र्यांना पीएस मिळाले नाही.
तुम्ही कशाला चिंता करता?
बरं, पण.
एका पत्रकाराने मुख्यमंत्र्यांना विचारलं की काही मंत्र्यांच्या खासगी सचिवाचा प्रश्न अजून प्रलंबित आहे, तेव्हा मुख्यमंत्र्यांनी पत्रकारांना तुम्ही कशाला चिंता करता असं उत्तर दिलं आणि या विषयावरची चर्चा टाळली. हे प्रकरण नेमकं काय आहे आणि मुख्यमंत्र्यांनी यावर मुद्देशीर उत्तर देणं का टाळलं समजून घेऊयात. राज्यात कॅबिनेटचा विस्तार होऊन जवळपास सहा महिने उलटून गेले आहेत, पण अजूनही सात मंत्र्यांना त्यांचे खासगी सचिवच मिळालेले नाहीत. हे सचिव म्हणजेच मंत्र्यांचे जवळचे विश्वासू अधिकारी जे त्यांच्या कामकाजात मदत करतात, दैनंदिन निर्णय प्रक्रियेचा भाग असतात. पण या नियुक्त्यांवर मुख्यमंत्र्यांकडून मंजुरीच मिळत नाहीये. सात मंत्र्यांनी त्यांच्या खासगी सचिव पदासाठी काही विशिष्ट अधिकाऱ्यांची शिफारस केली होती, म्हणजेच त्यांचाच माणूस ज्याच्यावर त्यांचा विश्वास आहे अशा अधिकाऱ्याला ही जबाबदारी द्यावी अशी मागणी होती. पण मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयाकडून ही नावं परत पाठवली गेली. या मंत्र्यांमध्ये चार शिवसेनेचे मंत्री आहेत, उदय सामंत, शंभूराज देसाई, gulabraopatil आणि संजय राठोड, तर दोन राष्ट्रवादी काँग्रेसचे मंत्री आहेत, दत्ता भरणे आणि छगन भुजबळ, आणि एक मंत्री भाजपचा गणेश नाईक. हे सगळेच मंत्री आता थेट उपमुख्यमंत्री किंवा मुख्यमंत्री यांच्याकडे नाराजी व्यक्त करतायत. त्यांना वाटतंय की त्यांच्या खात्याच्या कामात अडथळा निर्माण होतोय. मात्र फडणवीसांचं म्हणणं आहे की मागील महाविकास आघाडी सरकारच्या काळातील अधिकारी नकोयत आणि ज्यांचा रेकॉर्ड चांगला नाही अशांनाही नेमायचं नाहीये. म्हणजेच या नियुक्त्यांसाठी फिल्टर लावले गेले आहेत, पण त्यामुळे अनेक मंत्री नाराज आहेत, कामे रखडतायत आणि आता हा विषय अधिकच राजकीय होऊ लागलाय. मुख्यमंत्री मात्र या विषयावर बोलायलाच तयार नाहीत. त्यामुळे महायुतीत काही अंतर्गत वाद आहे का की ही एखादी रणनीती आहे हे पुढच्या काही दिवसात स्पष्ट होईलच. तुमचं यावर काय मत आहे आम्हाला कमेंट करून सांगा आणि sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.